नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार आठशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत आठ रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर नग, कमीत कमी दर राहिले आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणावीस हजार नग, कमीत कमी दर राहिले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकतीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत आठशे रुपये. बाजार समिती श्रीमा श्रीरामपूर. आवक आलेली पाचशे नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत अठरा रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत पंधरा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आले आठ हजार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आले सतरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार आठशे पस्तीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सहा हजार तीनशे अडुसष्ट नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आले सातशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चार हजार दोनशे पाच नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सर्वसाधारण दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सतरा हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सर्वसाधारण दर आले अकरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार पाचशे रुपये.
बाजार समिती मुंबई आवक आलेली सातशे चार क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार नऊशे नऊ, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आले अकरा रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.